लोकसभा निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करताना सादर करण्याच्या प्रतिज्ञापत्राला युतीचे उमेदवार विनायक राऊत यांनी उत्पन्नाबाबत चुकीची माहिती देऊन निवडणूक आयोगाची फसवणूक केली असल्याची तक्रार नीलेश राणे यांनी केली आहे.
जो त्यांनी टॅक्स फाईल केला आहे त्याच्यामध्ये टोटल इन्कम दोन हजार सोळा सतरा म्हणजे टोटल उत्पन्न वार्षिक वर्ष म्हणजे वार्षिक दोन हजार सोळा दोन हजार सतरा इथे तीन लाख पासष्ट हजार सहाशे पन्नास असं केलेलं आहे. आता हे महाशय झाले खासदार दोन हजार चौदाला, चला त्या वर्षाचा पगार मी साईडला काढतो. त्याच्यानंतर खासदाराची सॅलरी ही एक लाख रुपये असते आणि त्याच्यावरती अलाउन्स आणि सगळं मिळून एक लाख नव्वद हजार रुपये. जर एक लाख नव्वद हजार रुपये जर तुम्ही वर्षातल्या बारा महिन्यामध्ये तुम्ही जर ॲड केले तर त्याची रक्कम जवळपास काहीतरी तेवीस लाखापर्यंत जाते. म्हणजे त्यांनी ही इन्कम, मी खासदार तो इन्कममध्ये टी डी एस कट होऊन ती सॅलरी जाते, म्हणजे ते एक्झेम्प्टेड नाही, म्हणजे ते टॅक्सेबल आहे. कुठलाही सॅलरी ज्याला टी डी एस कट होतो ती टॅक्समधून वगळू शकत नाही, एक्झेम्पशन नाही. ही रक्कम जी आहे ती कमी दाखवण्यात आली आहे, लपून ठेवण्यात आलेली आहे किंवा रिफ्लेक्ट होत नाही आहे. असंच फायनान्शियल इयर पंधरा सोळा आणि चौदा पंधरा, मी हे फक्त ते खासदार आहेत तेव्हापासूनच मी फक्त तुम्हाला उल्लेख तुम्हाला ह्या ह्याचं करतोय. दुसरं, त्यांचं ॲग्रिकल्चर जमीन आहे, ॲग त्यांची ॲग्रिकल्चर जमीन आहे, त्याचं उत्पन्न कुठेही दाखवलेलं नाही, त्याचाही उल्लेख नाही. बँकेमध्ये चार लाख रुपये जमा आहेत सेव्हिंग म्हणून. आता त्याचं जे व्याज मिळत असेल, जे काय पाच टक्के किंवा जे काय व्याज मिळत असेल त्या रकमेचा कुठेही उल्लेख नाही फॉर्ममध्ये. सेव्हिंग अकाउंटच्या व्याजाचं म्हणतोय मी, त्याचा कुठेही उल्लेख नाही. मुंबईमध्ये एक प्रॉपर्टी आहे जिथे हा खासदार तीस टक्के भागीदार आहे, कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे जिथे तीस टक्के भागीदार आहे विनायक राऊत, त्याचंही उत्पन्न कुठे दाखवलेलं नाही.
हे असे सगळे विषय मी माननीय कलेक्टर साहेबांसमोर आणि जे ऑब्झर्वर साहेब आहेत त्यांच्यासमोर मी उपस्थित केले आणि त्यांना सांगितलं की साहेब, हा एक ऑफेन्स आहे. आपलं उत्पन्न लपवणं किंवा कमी दाखवणं हा एक सिव्हिअर ऑफेन्स आहे. ह्या कारणावर विनायक राऊत यांचा फॉर्म रिजेक्ट झाला पाहिजे. हे माझं सबमिशन तुमच्याकडे आहे, हे माझी मागणी तुमच्याकडे आहे. आणि मी ऑब्झर्वर साहेबांनाही सांगितलं आहे की मी ह्याच्यावर एक रिटर्न लेखी तक्रार तुम त्यांच्याकडे मी देणार आहे.
रत्नागिरी येथील रायगड या आपल्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नीलेश राणे यांनी अर्ज छाननीमध्ये विनायक राऊत यांच्या अर्जाला हरकत घेतली आहे. तेवीस एप्रिल रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीकरता एकूण तेरा उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. या अर्जांची छाननी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सुनील चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. त्यावेळी नीलेश राणे यांनी विनायक राऊत यांच्या अर्जाला हरकत घेत उमेदवारी अर्ज रद्द करण्याची मागणी केली आहे.
आणि माझं ऑब्जेक्शन ऐकल्यानंतर काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांचे प्रतिनिधी सन्माननीय अशोक जाधव यांनी माझ्या तक्रारीला दुजोरा दुजोरा दिला. त्यांनी सांगितलं की ही तक्रार बरोबर आहे आणि ही जी नीलेश राणे तक्रार करतायत हीच आमची सुद्धा तक्रार आहे, असे त्यांचे प्रतिनिधी सन्माननीय अशोक जाधव यांनी कलेक्टर साहेबांसमोर सांगितलं. त्याच्यावरती कलेक्टर साहेब जो काय निर्णय देतील किंवा ऑब्झर्वर साहेब जो काय निर्णय देतील तो बघू आम्ही.
निवडणूक अधिकाऱ्याने जर का आपण घेतलेली हरकत मान्य केली नाही तर आपण उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं नीलेश राणे पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
पण आम्ही जेव्हा कलेक्टर साहेबांना विचारलं की साहेब ह्याच्यावरती तुम्ही रुलिंग द्या, तर कलेक्टर साहेबांचं म्हणणं असं की ते स्वतःहून ह्याच्यावर रुलिंग देऊ शकत नाही. तर त्या कारणामुळे मी रिट पिटिशन फाईल करतोय हायकोर्टामध्ये ह्यांच्या ॲफिडेविटवर, विनायक खासदार विनायक राऊत यांच्या ॲफिडेविटवर मी रिट पिटिशन फाईल करणार आहे की त्यांचा फॉर्म हा रद्द झाला पाहिजे. ते उमेदवार असू शकत नाही. त्यांनी त्यांची ती या ही सगळी जी काय माहिती आहे ही लपवली आहे किंवा कमी दाखवली, हा एक सिव्हिअर ऑफेन्स आहे.
आणि म्हणून कलेक्टर साहेबांच्या सांगण्यानुसार <clears throat> मी रिट पिटिशन फाईल करणार आहे आणि ते आल्यावर तुम्हाला मी कळवीनच.
भाजप सेना युतीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी एका व्यासपीठावर एकत्रित येऊन चर्चा करावी, असं खुलं आवाहन नीलेश राणे यांनी दिलं आहे.
मला तुमच्या समोर एक आव्हान त्यांना करायचं आहे. इंग्लिश येत असेल आणि इंग्लिश बोलायची अवकात असेल तर एका व्यासपीठावर या, खासदारकीवर चर्चा करूया पाच वर्षाची. तुम्ही तुमच्या पाच वर्षाची करा, मी माझ्या पाच वर्षाची करतो. कारण का राणे साहेबांबद्दल जे काही विनायक राऊत बोलला, विनायक राऊतची तेवढी अवकात नाही. आणि जर एवढं जरी विनायक राऊतला लक्षात आलं असतं की जर आक्षेप तुम्ही नारायण राणेवर घेताय म्हणजे खरा आक्षेप तुम्ही बाळासाहेब ठाकरेंवर घेताय. कारण का ज्या माणसाने साहेबांना मुख्यमंत्री केले म्हणजे तो निर्णय चुकीचा होता का असं तुम्हाला म्हणायचं आहे का? म्हणून नेहमीप्रमाणे बिनडोक, ज्याला डोकंच नाही असा खासदार आपल्याला रत्नागिरी सिंधुदुर्गाला मिळालेला आहे. आणि परत एकदा जे काय बरळलं आहे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे परवाची त्यांची पत्रकार परिषद. त्यांनी एका व्यासपीठावर यावं, इंग्लिशमध्ये दहा वाक्य बोलावी, मॅट्रिक्युलेट मॅट्रिक्युलेट सोडून द्या, ते पाठांतर करून आल्यासारखा बोलत होता. आणि म्हणून विनायकरावची खरी अवकात काय ती बघायची असेल शिवसैनिकांना सुद्धा नीलेश राणे आणि त्यांना एका व्यासपीठावर बोलवा, इंग्लिशमध्ये चर्चा घडवून आणा. मग कोण दहावी नापास आहे आणि आम्ही का तुला दहावी नापास म्हणतो हे लोकांनाही जरा कळू द्या.
खंबाटा विषयात खासदार विनायक राऊत यांनी चुकीची माहिती देत सर्वांची दिशाभूल करण्याचं काम केलं आहे, असा घणाघाती आरोप माजी खासदार नीलेश राणे यांनी पत्रकार परिषदेत करून विनायक राऊत यांच्यावर कडक शब्दात टीका केली आहे.
या खासदारांनी परवा पत्रकार परिषद घेतली आणि नेहमीप्रमाणे खालच्या शब्दामध्ये एकदम टपोरी असल्यासारखा शब्द वापरून खोटं बोललेलं आहे. खोटं काय बोललं आहे याचं मी तुम्हाला <clears throat> तुम्हाला यादी वाचून दाखवू शकतो मी. त्यांचं म्हणणं होतं की ज्या <clears throat> ॲग्रीमेंटवर सही झाली आहे त्या ॲग्रीमेंटवर नितेश राणेची पण सही आहे किंवा भारतीय सॉरी महाराष्ट्र समर्थ सेनेची पण सही आहे. विषय लक्षात घ्या, ज्या सहीचा उल्लेख ते करतायत मुळातच अशी सही फक्त मान्यता प्राप्त संघटनाच करू शकते, इतर कुठली संघटना करू शकत नाही.
ज्याला मान्यता नसते ते ऑब्जेक्शन उचलू शकतात. असे ऑब्जेक्शन कधी कधी उचललेत ह्याची यादी माझ्याकडे आहे, डॉक्युमेंट माझ्याकडे आहे. नितेश राणेंनी कधी कधी कंप्लेंट केली आहे की तुम्ही तिसऱ्या टप्प्याचा पगार कधी देणार आहात, का दिला नाही. आमचे उपाध्यक्ष, आमचे जनरल सेक्रेटरी, लेबर कमिशनरपासून लेबर कोर्टापर्यंत सगळे जे काय अर्ज किंवा सगळे जे काय कंप्लेंट आम्ही केले ही यादी माझ्याकडे आहे, कंप्लेंट केलेल्याची किंवा लेबर कोर्टामध्ये तक्रार केलेल्याची, की शेवटचा टप्पा तुम्ही का दिला नाही आणि सारवासारव करून तुम्ही शेवटचा टप्पा हा शिवसेनेला दिला, म्हणजे खासदार विनायक राऊतला दिला आणि पर्यायाने उद्धव ठाकरेला दिला, अशी ती केस आहे. आणि म्हणून नेहमीप्रमाणे हा अडाणी खासदार, चिंपाट खासदार हा खोटा बोललेला आहे आणि खोटं पण असं सरळ बोललेलं आहे की त्याला वाटतं की कोणाकडे त्याच्यासारखे तो जसा पुरावा दाखवू शकत नाही तसा आम्ही दाखवू शकत नाही. हे पुरावे माझ्या हातात आहे, तुम्ही कधीही व्हेरिफिकेशनला ते पुरावे बघू शकता.